नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
सोलापूर शहर तेलगू देशम पार्टी व एन टी आर अभिमान संघ तर्फे जल्लोष. सोलापूर शहर तेलगू देशम पार्टी व एन अभिमान संघ तिने आंध्र प्रदेश श्री नारा चंद्रबाबू यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा व विधानसभेमध्ये भरघोस मताने विजय झाल्याबद्दल माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांनी जाहीर पाठिंबा दिल्याने व त्यांची खासदारपदी निवड झाल्याने एन टी आर मार्ग सत्तरपूर रोड येथे मिठाई वाटप करून जल्लोष करण्यात आले व तसेच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्रीपदी श्री नारा चंद्रबाबू नायडू यांच्या शपथविधी अमरावती ए पी येथे हजर राहण्यासाठी सोलापूर टी डी पीचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजर राहण्यासाठी जाणार असल्याचे शहराध्यक्ष तिप्पण्णा गणेरी यांनी सांगितले. सदर कार्यक्रमात शहर राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनीही सहभाग नोंदविला. तसेच रामुलू पोतू, जनार्दन इंजामुरी, शंकर द्यावरकोंडा, सिद्धराम जु जुटलोलू, कुरमय्या गोन्याल, रायलिंग मिट्टापल्ली, उपर्नाल, सिद्धराम मास्तर, गुरुप्रसाद दुस्सा, शेखर नल्ला, महेश कर्रे, नवीन देशपती, अंबादास गुंडेली, श्रीपद चिंता, रमेश वंगा, सोमनाथ वंगा, श्रीनिवास लक्षट्टी आदी कार्यकर्ते बहुसंख्य उपस्थित होते.